त्याच पद्धतीनं पेनुर जिल्हा परिषद गटामध्ये भरपूर दिवसापासून चर्चेत असणारा विषय हा सध्या आलेला आहे म्हणावा लागेल, कारण की चरण चवरे विरुद्ध अजून कोण आहे त्याचं नाव फायनल नाही, परंतु सध्या वातावरण मात्र मात्र तापलेलं आहे. आणि जसंच म्हटलं तर उमेश पाटील असतील किंवा बारसकर असेल, असा हा तिघाचा संगम या ठिकाणी केलेला झालेला आहे. आणि शिंदेची शिवसेना आजपर्यंत नगरपालिका महानगरपालिका या ठिकाणी शिंदेची शिवसेना चाललेली आहे आणि कार्यकर्ते आणि सामान्य लोक हे शिंदे शिवसेनेमध्ये आहेत. तशाच पद्धतीने या ठिकाणी चरण चवरेसोबत आज रॅलीमध्ये हा युवा वर्ग आहे. नमस्कार.
नमस्कार.
आज बघितलं तर आज पेनूर ते मोहोळ हे महारॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि चरण चवरे आज अर्ज भरण्यासाठी चालले आहेत, तर काय सांगाल?
सगळे सकाळपासून कालपासून उत्साहात आहेत सगळेजण की आज सकाळी अर्ज भरायला जायचा, एवढे उत्साह आहे. चरण चवरे हे फिक्स 5000च्या वरनं मताने लीड नाही येणार, 5000च्या वरनं एक पण मत कमी घेणार नाही.
तुम्हाला काय वाटतंय?
अहो अजून विरोधकच त्यांचा कोण आहे ते आम्हाला माहित नाही, विरोधकच फायनल अजून नाही त्यांचा. आता याला विरोध कोण आहे का आम्हाला कळना अजून. आज उद्या शेवट तारीख आहे, त्याच्यामुळे काय 5-6 हजाराच्या पुन्हा आरामशी आहे, काय विषय नाही त्याचा. आणि काम आहे ती चरण चवरेची काम आहे ती. अहो ही डेमो आहे, तिकडे 10,000 बघा, महाराजा एवढा मोठा पुतळा आहे त्या चरण चवरून उभा केला आज पेनूरमध्ये. विकास आहे हो. आमच्या वाडी वस्तीवर चालत जायला मार्ग नव्हता, आज डांबरीकरण कॉन्क्रीटचा रस्ता आहे आज आमच्याकडे. ही काही थोडी कामं नाही ती. अहो माणसानं त्यानं जर ठरवलं विषय संपला, त्याचा विषय पक्काच आहे हो. आणि त्या माणसाची एक जिद्द आहे, त्यानं जर का मनामध्ये ठरवलं तर ते कामच होणार आहे. त्याच्याविषयी त्यांना आज झेडपी आणायची ठरवलंय. अहो ह्याच्या आधी एक पुतळा आम्ही आणलेला होता महाराजाचा, आपण अक्षरशः त्या प्रशासनाला कळवलं कोणीतरी, पुतळा आमचा माघारी गेला तरी या अख्खा पुतळा नेत असताना अख्खं गाव रडत होतं. त्यावेळेस या माणसानं शब्द दिला होता की 1.5 ते 2 वर्षामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजाचा अश्रूढ पुतळा मी उभा करणार. 1.5 ते 2 वर्षामध्ये हा पुतळा उभा राहिला. या माणसाची तेवढी जिद्द आहे.
पण आता सध्याला बघितलं तर पुढं अपोजिट उमेदवार मोठा तगडा उभा करणे,
अहो कुठं आहे तगडा उमेदवारच माहित नाही अजून. सगळ्या जनतेला विचारा, अजून उमेदवाराचं नावच फायनल नाही. त्यांना ह्याला उभा करावं की त्याला उभा करावं, ह्याला करावं का त्याला उभा करावं, ती पंचायतीमध्ये आज आमचा फायनल झालेला आहे.
मला सांगा की मोहोळमध्ये बऱ्याच वेळा सत्ता परिवर्तन झालेला आहे आणि मोहोळमध्ये विशिष्ट लोकांची सत्ता आणि दबदबा आहे म्हणलं जातं, आहे काय तसा?
कोणाची दबदबा आहे
असं म्हटलं जातंय?
अहो कोणाचा दबदबा आहे? कोणाचा दबदबा आहे?
नाही मानत दबदबा कोणाचा, आम्ही कोणाचा दबदबा मानत नाही. विकास कामाच्या जोरावर चरण चवरेचा 5000 विजय.
अहो दहशत फक्त या चरण चवरे या लोकांनी बघितलेला आहे, विरोधकांनी बघितलेला आहे काय आहे ते. आज त्याच्या विरोधात अख्खा महाराष्ट्र गोळा होणार आहे बघा तर तुम्ही.
या पेनूर जिल्हा परिषद गटामध्ये काय काय कामं त्यांनी केली करून जेणेकरून लोक त्यांच्या पाठीमागे येतील?
अहो आता चरण चवरेने सगळ्यांना रस्त केलं, आरोग्याची व्यवस्था त्यांनी करून दिली, शाळेसाठी मदत करतोय तो माणूस. प्रत्येक ठिकाणी कुठं 30-30 40-40 वर्ष शाळा पडलेल्या होत्या, अहो शाळेतनं बाहेर आले की चिखलात पाय पडत होता, त्या माणसाने प्युअर ब्लॉक टाकून दिलं शाळेमध्ये. प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक शाळेचा विकास केला त्यानं. अजून काय पाहिजे?
अशी माणसं असताना या विरोधकांना सुद्धा कळायला पाहिजे, त्यांनी आपलं बिनविरोध करून टाका पाहिजे चरण चौरेला. विकासाचा माणूस आहे तो.
कुठली कुठली गावं चरण चवरे यांच्या पाठीमागे जातील?
अहो, सगळीच गाव आहे ती, पाटकुल आहे, पेनूर आहे, टाकळी आहे, जेवढी पूर्ण एक पेनूर गट आहे ना सगळं त्याच्या पाठीमाग असणार आहे, त्यात काय विषय नाही.
सगळीच गाव.
माणूस चांगला आहे.
काका, तुम्हाला काय वाटते आजपर्यंत राजकारण बघितलं तर?
आजपर्यंत राजकारण आपण बघितलं, मी शिवसैनिक, जुना शिवसैनिक आहे, 1984 शाखा पेनूरचे बाळासाहेब ठाकरेजी, मी बळीराम चौरे आहे की अद्यापर्यंत असं विरोधक कधीच नव्हते या गावाला. आम्हाला विरोध करणारी माणसं राजन पाटले जास्त होती, इथं आमच्या पाला पडत नव्हते. परंतु आता ह्या पेनूरमध्ये चरणराज चवरे नेटल्यापासून ह्या गावचा विकास तर पहिल्यापासून चांगला झालेला नव्हता. आज 50 वर्ष इथे चरण चौरेंना आज मोडून काढलाय. आज गावात विकास त्यांच्या मोठ्या प्रमाणात त्यांनी केलाय, शिवाजी महाराजांचा केलाय, वाड्या वस्त्या केले त्या. यांनी काय पहिलं खाऊ पिण्यापेक्षा दुसरं काय लुटालूट केली, त्यामुळं आता प्रगतीपथावर गाव असून चरण चौरेने एक नंबरचं काम पेनूरमध्ये केलेलं आहे.
तुमचं काय मत आहे?
विकास भरपूर केला आहे. चरण चौरेचा मोठा बंधू आहे मी. आज त्याच्या विरोधात पूर्ण गावातील विरोधक जी जुनी पुढारी मंडळी आहेत ते त्याच्या विरोधात आहेत, पण जनता त्याच्या पाठीमाग आहे. आणि अनगरवाल्याला झोपवायसाठी माझा भाऊ सक्षम आहे.
सक्षम आहे.
हो.
जर अनगरवाल्यांनी जर उमेदवार उभा केला तगडा तर शिवसेनेचा बाण छतडात घुसणार काय?
100% घुसणार, आर पार बाण जाणार, आर पार बार घुसणार.
100%, 100.
तुम्हाला असं म्हणजे अनगरकरांचं आव्हान वाटतंय का पुढे तगडा उमेदवार देखील असं?
अहो किती तगडा असू दे, अहो जनतेनं ठरवलंय, जनतेनं ठरवलेलं आहे की बाण यावेळी छताळात घुसवायचा.
अनगरकरांना आव्हान आहे चरण चौरे.
तुमचं काय म्हणणं आहे?
5000च्या मताने लीडने चरण चौरे येणार. विकास काम आहे जोरावर.
राज्यात आणि केंद्रात देखील भाजपचं सरकार आहे, येथे देखील भाजपचा उमेदवार दिला तर फरक पडेल का त्याचा?
काय सुद्धा फरक पडणार नाही. जनतेने ठरवलंय चरण चौरे यांना निवडून द्यायचं, जनतेच्या मनातच आहे. अजून त्यांची उमेदवारी डिक्लेअर नाही, कुणाचीच, कुणाची नावं चर्चेत काय माहित नाही आम्हाला. पुढचा उमेदवारच नाही, सरळ यांनी बिनविरोध करायचं, चरण चौरेला भीतच गुलाल टाकायचा, विषय संपला. तिकडे त्यांनी, आम्ही इकडे. इथं कोणच चर्चेत
कुठल्याच मिर चर्चेत नाही,
अहो आतापर्यंत थोडी चर्चा आमच्या
नाही, काय नाही, फायनलच नाही.
हा.
कानावर, आतापर्यंत थोडी तरी चर्चा आमच्या कानावर यायला पाहिजे होती की बाबा असा असा उमेदवार त्या लोकांनी उभा केलाय. आम्हालाही थोडा मूड आला असता, उत्साह आला असता ना आम्हाला बी. पण आता काय बिनविरोध झाल्यासारखं आहे आता आम्हाला काय, आम्ही आता हलग्या लावल्या ते आज कोता आणणारा आता गोलाला देऊ का मग काय त्याला आता दिलं नाही.
हलगे लावले त्या.
आता तालुक्यानं त्यांना आमच्या पेनूरचा धर्मवीर आणि एक विकासपूर म्हणून घोषित केलेला आहे.
आमच्यासारख्या गोरगरिबाला सांभाळतोय. मी जातीनं नंदीवालाच आहे, गोरगरिबाला सांभाळतोय. आणि ऐकून घ्या, आम्हाला सांभाळलेलं आहे म्हणून तर आम्ही जनता त्याच्या पाठीशी आहे.
कोणाच्या?
आमच्या चरणराज चवरेच्या.
चरणराज चवरे. मग आता निवडून आलं समजा, आता अर्ज भरायला चाललेत, जर निवडून आलं तर कशी काम करतील का ते?
हा. हा, करतील की. हो, आमचा विश्वास आहे, आत्मविश्वास, रक्त विश्वास आहे आमचा.
बर.
हा, 100%.
बाबा, तुमचं काय मत आहे?
आमचं तीच मत आहे.
बर. आजपर्यंत राजकारण, आताच्या राजकारणामध्ये काय फरक?
फरक आहे, फरक आहे.
हा? आता ही सामान्य घरातलं कुटुंबातलं पोरगा आहे चरण चवरे असं म्हणते ती, मग ह्या पोराला माणसं मागं उभं राहतील का या?
होय. होय,
हा?
100% हो.
100%.
बर.
हो.
की हा
जनता आहे आमचा जनता मागा आहे.
बर.
आमचा समाज सगळं मागा आहे, मरगवली सगळी, नंदीवली सगळंच मागा आहे.
बर.
हा, आम्ही आहे की नाही गोरगरिबाला साथ दिलाय, आम्हाला सांभाळत आहे. आम्ही मतं टाकणार, आम्हाला पैशाचा आशा नसतो. गोरगरिबाला सांभाळायला हे महत्व असतो. रक्ताचं पाणी करतो आम्ही, पण आहे की नाही आमचा दादालाच मत देणार आम्ही.
गोरगरिबाला सांभाळलेला आहे आणि सामान्य माणसाला मदत केलेली आहे, त्याच्यामुळे सामान्य माणूस कुठेही काही गोष्ट न बघता माणूस त्यांच्या पाठीमागे उभा राहणार आहे असं म्हटलं जात आहे. अजून आपल्यासोबत काही युवक आहे, काही लोक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या पेनुर गावातला एक युवक आज अर्ज भरायला चाललाय, तर पेनुर गावातले इतर गावातले त्यांच्या पाठीमागे उभं राहतील काय?
उभा राहतील की.
काय परिवर्तन होईल काय?
काय बस 100% बसते चरणराज चवरे.
अपोजिटला कोण उमेदवार आहे?
आता काय रामदास भाई येते वाटते, बाकीचे आहे ते.
बर. मग आता ते त्यांची ताकद ते कुठल्या पक्षात ते?
तर चरण चवरे फिक्स आहे, त्यामुळे काय अडचण नाही त्यात.
बर, फिक्स आहे.
हा.
आज या ठिकाणी भगवे पंचे घेऊन सगळी उभा आहेत, चरण चवरे अर्ज भरायला चाललेत, तर चरण चवरेचं वातावरण होईल आणि लोक मागे जातील काय?
जाणार 100%.
तसे काय
त्यांचं कामच तेवढं मोठं आहे.
काय काम केलं त्यांनी?
काय रस्त्याची काम असलेली, गोरगरीब शेतकऱ्यांचं डीपीचं काम असेल, कुठलं काय गोरगरिबांचा काय वर तेवढाच चरणराज चवरे.
बर. आता पुढं पण मोठी ताकद त्यांचं आव्हान आहे, काय वाटतंय काय?
कोण नसतंय त्या पुढं, राजांपुढं कोण नसत, कोण नसते.
हा, राजपूर कोण नसतंय पुढे पण ताकदी भाजप आहे, ते लोक त्यांचा दबाव आहे, हा बर
किती का असं किती पण असू द्या, राज राजच. एवढं मोठं केलंय म्हणल्यावर आणखीन पुढं शेतकऱ्यांसाठी झटणारा तेवढाच माणूस, गरीब शेतकऱ्यांसाठी.
बर.